बसत होतो ना तर फालतू आज आणला ना मला.
मी बसू ना, तुम्ही काढता का?
जबरदस्त रेडर,
बस का
पॉइंट
यांच्यासोबत
जाय, मी कॉमेंट्री.
मारला.
उभंच राहतो ना मी, पाय दुखू राहिले.
नाही नाही, बस ना, खाली बस. नाही नाही, खाली बस. लोक
लल्या काय म्हणत होता?
लल्ल्याला म्हणलं मी येईन खेळ.
काय म्हणे ते?
जाय जाय जाय, बसता का इथं?
नाही, इथेच बसतो, राहू द्या.
Rathod sir please.
Match match कोणाकोणाचा आहे सांगून द्या आणि सेमी फायनल
मॅच युवक अमरावती वर्सेस वत्सगुल्म वाशिम सेमीफायनलचा पहिला सामना आणि हा कुणाल जाधव यांची चढाई.
काही न करता वापस 7 नंबरचे खेळाडू. वा रे वा,
कुणाल जाधव,
जबरदस्त रेडर. अरे वा रे वा,
कुणाल जाधव यांची पकड, छान अशी पकड.
का
पडला साला खाली.
अहो
ते खालून मूव करावं लागते का?
नाही, घालून नाही, ते इथे धरावं लागते.
राठोड सर थोडी साईड. ओके, धन्यवाद.
वा रे वा, अमरावतीचे रेडर.
युवकचा 10 नंबरचा रेडर आणि हे पवन जाधवची चढाई, 12 नंबर वत्सगुल्म वाशिम संघाचा पवन जाधव.
काही न करता वापस 12 नंबरचे खेळाडू.
यानंतर किती 3 मॅच राहिलेत का आता?
1 2 बढिया, 2 point Vatsagulma Washim.
2 point Washim.
Brain with power with speed, speed सोबत ताकदीचा कॉम्बिनेशन म्हणजे पवन जाधव आणि शरीरासोबत ताकद म्हणजे कुणाल जाधव.
अमरावती संघाचे रेडर
छान अशी स्लीप मारण्याचा प्रयत्न अयशस्वी. परत कुणाल जाधव यांची चढाई.
7 नंबरचे खेळाडू.
आणतो आणतो हे दोन.
असं
हल्ला होऊ राहिला का कोणता तरी?
ते कर बरं बरोबर.
ते एक साईडचं तुटेल ना त्याला. अरे डबल केलं काय का काय पहिले पडायला झाला पाहतो.
Single tackle, tackle by number something.
पहिले पडलं ना ते पिस. पहिले
3-3 असा स्कोर आणि ते रघु याची कॅच, रघुची पकड आणि परत पवन जाधव याची चढाई. वत्सगुल्म संघाचा पवन जाधव. शांत आणि संयमी असा खेळ पवन जाधव यांचा.
12 नंबरचे खेळाडू.
वा रे वा,
सर
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे.
थोडा फिरवा
थोडं इथून
पहिले.
मला वाटतं ते फिरायला नाही ना, आहे का? जाम झाला बघा,
स्लिप पण मारते अंगठ्याचा पाय फक्त स्लिप मारता येते.
वा रे वा.
बघ पाय जाम झाला.
नाही, जाम नाही झाला.
7 नंबरचा खेळाडू.
घुसात
जाणता राजा तोंडगाव असा जबरदस्त एक संघ. निश्चितच यांचा दुसरा सेमी पळाले धाड विरुद्ध जाणता राजा तोंडगाव.
हे फिरत काऊन नाहीये?
चला सामन्याला सुरुवात.
दाट जाते ते, भारी जाते
अमरावती संघाकडे चढाई चालू आहे.
फिरायसाठी, भारी जाते ते.
राठोड सर थोडी साईड द्या.
अमरावती नंबर 11 चढाई करतोय.
राठोड सर
काहीतरी गेमचा उलटापलटा झालेला आहे. निश्चितच परत एकदा बाहुबली, मोठा बाहुबली,
चालू आहे ना, बोलतो ना. नाही एखादी रेड अशीच जाते. नाही नाही एखादी रेडला नाही.
जबरदस्त शरीर आहे.
हे बाहुबली आलेला आहे वाशिमचा.
शरीर तसं म्हणत नाही. एकदा जर हे जेवाय बसला तर आदलीवर बुंदी खाते.
हे बापरे,
तर काय साधा खेळाडू नाही.
काय डिफाईन केलं इथं कुणाल जाधवला.
हो, चार आणणार नाही तर काय.
हॅलो स्टेप.
बघा, खल खल सारं मैदान हलवतोय.
एक हंडी खाते म्हणते बघा बुंदीची.
नंबर 7 वारे कुणाल,
अरे
एवढं मोठं शरीर, कुणालची साधी चढाई.
जबरदस्त खेळ आहे.
आणि नंतर अमरावतीचा परत
हो, खोटं नाही.
2 नंबरचा रेडर युवक अमरावतीचा.
असा गर्व असणारा खेळाडू कुणाल जाधव, वत्सगुल्म वाशिम तसेच अमरावती.
प्रॉपरची टीम छान एकदम. हे छान मारण्याचा प्रयत्न पण रघुची चांगली कॅच.
ओहो, जबरदस्त पकड. हळू रे, फार भारी दमन आहे. परत एकदा कुणाल, बघा
परत कुणाल जाधव यांची चढाई. 3 मध्ये सुपर टॅकल ऑन आहे. बघू सुपर टॅकल होईल का कॅच होईल.
असं खाते सर मैदान हलवलं.
मारला
काहीतरी इशारा दिसतोय,
पॉइंट मारण्याचा दावा आणि इथे नकारण्याचा दावा. पाहू आता अंपायर काय डिसिजन देतात.
काहीतरी.
नो,
परत एकदा 11.
नाही मारला, समजदारीत वापस. स्मित हास्य आपल्याला पण जमते मध्ये कमेंट.
आज तो अमरावती युवक.
हो
असे चारही संघ जबरदस्त आहे. जबरदस्त आयोजन मैदान, एक कबड्डीची पर्वणी.
स्लिप मारण्याचा प्रयत्न,
डॉक्टर साहेब आणि त्यांचे कार्यकर्ते.
परत एकदा नंबर 5 प्रजल सरनाईक.
आता प्रज्वल देशमुख सरनाईक यांची चढाई. सिद्धार्थ सर
ओहो बघा,
मारला एक छान पॉइंट. चपळ असा वत्सगुल्मचा रेडर आणि हाफ टाइम
हाफ टाइम. स्कोर सांगाय
16-5. थांब थांब, चेंज नको करू आता.
वाशिम 16 गुण.
हाफ टाइम मध्ये कोर्ट चेंज आणि स्कोर आहे वाशिम 16 गुण, अमरावती 5 गुण. परत कुणाल जाधव यांची चढाई, 2 मध्ये सुपर टॅकल ऑन. हो काय होतं,
परत एकदा बाहुबली. हो बघा.
मारला
7 नंबर रेडरले जर अमरावती संघानं धरलं तर खुशाल भाऊ धोटे यांच्याकडून 200 रुपयाचा नगद पारितोषिक आलेला आहे.
एक पॉइंट वत्सगुल्म.
हो, खुशाल भाऊ धोटे, सरपंच पिंपळखुटा.
टाकून दे आणि सोडा. 3 नंबरचा युवक संघाचा रेडर. बघू आपल्या संघासाठी काय करतो. कॉर्नर अमोल कुंभार, एक कॉर्नर रघु मोहसिन.
अरे त्या भीतीवर खाली उतरा,
रघुची कॅच. 1 + 2 3 पॉइंट वत्सगुल्म वाशिम.
भीतीवर खाली उतरा, टिनावरले टिना जातील खाली ते, नाही तर सामना थांबून जाते इथे.
आता स्कोर आहे 20 वाशिम 5 अमरावती.
यायला जर धरला तर 200 रुपये नगद पारितोषिक अमरावती वाल्याले. हो, 7 नंबरले. हो, खुशाल भाऊ धोटे यांच्याकडून. हो, वा रे वा,
काहीच न करता पूर्ण टाइम घेत आपल्या शरीरात.
काही न करता वापस. भीतीवरले खाली उतरा.
अरे यार, परत युवक अमरावतीचा 10 नंबरचा रेडर छान खेळतोय आपल्या संघासाठी, पॉइंट मारतो आहे.
अरे इकडल्या टिनावरचे खाली उतरा.
5 पैकी 4-3 तरी पॉइंट त्याचे.
10 नंबरचे खेळाडू,
चपळ असा रेडर आणि प्रज्वल देशमुख ची चढाई, किक मारण्याचा प्रयत्न आणि आपली रेड सेफ करून टाइम काढण्याचा प्रयत्न करतोय.
5 नंबरचे खेळाडू. भीतीवरचे खाली उतरता का नाही सांगा पटकन, ऐकू येते का नाही तुम्हाला?
आपला पूर्ण टाइम घेऊन परत आपल्या संघात.
उतरा लवकर.
आणि इथे <coughs> परत 10 नंबरची चढाई, <coughs>
विचारून आत
मोहसिनचा फुकट असा एक पॉइंट आणि परत पवनची चढाई. 2 सख्खे भाऊ.
कुणाल जाधव आणि पवन जाधव, मोठा बंधू पवन एक मोठ्या स्किल. आता हा परत 10 नंबरचा रेडर,
10 नंबरचे खेळाडू. हॅलो,
बॅक किकचा प्रयत्न,
उतरीवरचे रे स्पेशल सांगा लागते का त्या?
छान असे रेड.
हो दादा, उतरा त्याचा भरून द्या लागेल आम्हाला, ते भीता सरकारी वाटते.
अटॅक न सोडल्यामुळे पॉइंट लागत नाही. आता भाऊ कुणाल यांची चढाई, रेड.
हो पांढरा शेरा, इंग्लिश समजत नाही का? उतर.
इंग्लिश समजत नाही का म्हणे, इंग्लिश बोलतं भाऊ. परत कुणाल जाधव यांची चढाई. वाव,
7 नंबरची रेडर जर फसवला तर 200 रुपये नगद पारितोषिक आहे.
200 रुपयाची कमाई केलेली आहे इथं युवक अमरावती या संघानं.
अबे 200 शिवाय क्वार्टर नाही
असंच आपल्या संघात परत आणि इथे 11 नंबरचा रेडर युवक अमरावती संघाचा स्पीडी असा रेडर.
वा रे वा. किट नंबर 2 सामना झाल्यानंतर स्टेजवर येजा. हो,
पण आता पवन याची चढाई, पवनची कॅच नाही झालेली आज एकही, सेफ सेफ खेळत आहे. 12 नंबरची किट पवन जाधव,
वा रे वा.
10 नंबरचा रेडर परत प्रयत्न करतोय, पॉइंट नेतोय खेळाडू, मारला.
10 नंबरचे खेळाडू बाउंड्री जाऊन पॉइंट मारला.
पजा प्रज्वल यांची चढाई आणि शेवटचे 5 मिनिटं. स्कोर आहे 20 वाशिम 8 अमरावती. वाशिम 20 अमरावती 8.
हो,
राठोड सर टाइम आउटचे आहे. <coughs> टाइम आउट वाशिम 20 जाऊ दे, 20-8, 20 वाशिम 8 अमरावती.
होणारा दुसरा सेमी जय मल्हार पांजेताळ तसेच जाणता राजा तोंडगाव, तुम्हाला दुसरा पुकार.
स्कोरबोर्डचा आणि परत मॅचला सुरुवात. पंच
11 नंबरचे खेळाडू अमरावती संघाचे.
स्लिप मारली.
वा रे वा, पॉइंट मारला.
आता पवन जाधव याची चढाई.
वा रे वा,
Super tackle on. Score 10 अमरावती 20 वाशिम.
वा रे वा रेडर.
शेवटचे 4 मिनिटं.
वापसी करण्याची कोशिश अमरावती संघाची.
<coughs> बर,
दोन खेळाडू, 5 नंबरचे खेळाडू.
प्रज्वल यांची चढाई.
वा रे वा, अरे वा रे
एक पॉइंट मारत आपल्या संघात परत आणि उठलाय तो 6 नंबरचा खेळाडू.
वा रे, पॉइंट दिला.
तरी सुपर टॅकल ऑन. 10 नंबरची रेड आणि सुपर टॅकल. 2 पॉइंट वाशिम. आणि स्कोर झालेला आहे 23-10, 23 वाशिम, 10 अमरावती. शेवटचे 3 मिनिटं. 23-10.
11 नंबरचे खेळाडू अमरावती संघाचे. अरे वा रे वा,
आणि कुणाल यांना मारून आपल्या संघात परत परत प्रज्वलची चढाई.
पुन्हा 5 नंबरचे खेळाडू. वा रे वा, रेडर.
मारू दे ना.
काही नगरचा वापस 11 नंबरचे खेळाडू. Super tackle on.
मारला स्लिप.
वा रे वा.
परत प्रज्वल.
5 नंबरचे खेळाडू टाइमपास करत आहेत.
12-23 असा स्कोर. शेवटचा 1 मिनिट. 1 पॉइंट वाशिम.
त्याले बी खुशाल पाटील म्हणते तसे तसे आहेत का ते?
बहुतेक सामन्याचे शेवटचे काही क्षण.
Hello hello. Last and final call, second semi final match, Parditad versus Janta Raja Tondgaon. Jai Malhar Parditad versus Janta Raja Tondgaon. Last and final call, second semi final match.
अभिनंदन वाशिम.
पश्चिम पाडा.
अभिनंदन टीम Washim, वत्सगुल्म वाशिम विजयी संघ आणि फायनलमध्ये प्रवेश करणारा तऱ्हाळा येथील पहिला संघ.
Hello. आता झालेल्या थर्ड सेमी फायनल मॅच मध्ये युवक अमरावती 12 गुण, वत्सगुल्म वाशिम.